राम राम शेतकरी मित्रांनो, मी सुनील पाटील, गाडोदा, तालुका जिल्हा जळगाव, खानदेश. माझ्या मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याहत्तर नव्वद ऐंशी. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे जाड मिठावर भरपूर शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात आणि आपण जे वापर क केलेला आहे, आपल्याला जाडमिठावर जे अनुभव आलेले आहेत, आपण वेळोवेळी अनुभव शेअर करत असतो. पण त्यातही काही शेतकऱ्यांना म्हणजे वापर करायचा आहे की नाही करायचा आहे हा त्यांचा प्रश्न असतो. तरी आपल्याला असं वेगवेगळ्या याच्यातून प्रश्न विचारतात. पण शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्यक्षात वापर केलेला असतो, त्यामुळे आपण त्यांना अनुभवातूनच उत्तर देत असतो. कारण आपल्याला आपला उद्देश एकच आहे की बुवा चार शेतकऱ्यांचा फायदा होणे, त्यातून रासायनिक खतं कमी करणे. जसं मी जीवाणू कल्चर वापरतो, यस कल्चर, आता जे नवीन कल्चर ते वापर करून, म्हणजे जेणेकरून असे वेगवेगळ्या पद्धतीनं वापर करून जाडमीठ वापरणे, असे वापर करून आपल्याला उत्पन्न कसं घेता येईल हा आपला उद्देश असतो. आणि मला जसं उत्पन्न येतं आहे तसं इतर शेतकऱ्यांना पण यायला पाहिजे. विशेष म्हणजे आता मला भरपूर वर्षे होऊन गेलेले आहेत, त्यातून मागे ज्या काही चुका झाल्या आहेत आपल्या, त्या आपण शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचवता आपण ज्यात फायदा झालेला आहे तेच फक्त आपण शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. शेवटी ज्याची ज्याची इच्छा असते, म्हणजे ज्यांना आवड असेल ते करतील. आता मिठावर जो काही विषय झालेला होता त्यात चिपळूणकर सर म्हणून आहेत, बिना मशागत झिलोटी लिलिंग करणारे, त्यांनाही आता या मिठावर अभ्यास करणं चालू केलेलं आहे. आपल्याशी त्यांनी पंचवीस ते तीस मिनटं मिठावर पूर्ण माहितीगिरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या सगुणे बागेत जे काम करतात, या एस आर टीवर जे काम करतायत, त्यांनाही फोन करून आपल्याला सांगितलं, म्हणजे त्यांच्याही फोन आपल्याला आलेला आहे. आपण योग्य ती माहिती, आपण प्रत्येकाला योग्य ती माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला नुकसान कोणाचे होईल हे आपण अपेक्षा ठेवत नाही.
शेतकरी मित्रांनो, थोडासा विषय वेगळा घेतो. आता बघू शकतायत तुम्ही, आपल्या जमिनीमध्ये गांडुळांची जी विष्ठा असते ती बघा किती पडलेली असते आणि कुजन प्रक्रिया तर आपल्या शेतात फास्ट असतेच. आपल्याला जो काही फायदा होतोय हे आपण दाखवण्याचाच पुरा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, जाड मिठानं गांडूळ पण मरत नाही हे पण आपण मागे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि जाड मिठानं जमिनीमध्ये काही एक खराबीपणा होत नाही आहे. आता मला इतक्या वर्षामध्ये माझ्या अनुभवानुसार काही एक मला त्रास झालेला नाही आहे. मी सुरुवातीला कंपल्सरी वापर करतो आहे, सुरुवातीपासून तर आजपर्यंत वापर करतो आहे. काही साईड इफेक्ट झाले असते तर मी हे मीठ वापरलंच नसतं. आणि माझं भरपूर असं चांगले वैज्ञानिक आहेत त्यांचंही बोलणं झालेलं असतं. आणि आपण काही शास्त्रीय पद्धतीने बी काम करतो आणि काही आबडधोबड मनानं बी काम करावं लागतं. शेतकरी मित्रांनो, शेती अशी आहे, आता याच्यात बदल भरपूर होत आहेत, वातावरण चेंजिंग होत राहत आहे, तर त्यानुसार आपल्याला बी चेंज करावं लागतं आहे. अगोदर आपण बोऱ्या टाकून देत होतो, उत्पन्न येऊन जात होतं, आता ते होत नाही आहे. किंवा अगोदर हिवाळा, पावसाळा, जो उन्हाळा हा विवेक टायमा टायमावर होत होता, आता कुठं होतो आहे? आता इकडे तिकडे चे चेंजिंग झालेलं आहे. आता दोन दिवसात गारपीट म्हटलं आहे, तर त्यामुळे आता गारपीट झालं, काही नुकसान झालं, हा मग काय समजा युगायुग होऊ नको, पण झालंच बी समजा तर आपलं पाहिजे तो खर्च कमी असल्यामुळे आपल्याला काय म्हणतात नुकसान सहन करण्याची ताकद असते, कारण आपण जमिनीत तेवढे पैसे टाकले नाही आहेत त्याच्यामुळे, आणि उत्पन्न हे चांगलंच येत राहत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचा भाग म्हणजे मीठ कसं वापरावे आणि किती वापरावे, कोणत्या झाडांना वापरावे, हा सर्व या व्हिडिओमध्ये दा सांगणार आहोत. कारण मला भरपूर प्रश्न येत राहतात, व्हॉट्सअपवर म्हणा, फोनवर म्हणा. आता प्रत्येकाशी बोलणं माझंही जमत नाही आहे, कारण माझ्याकडे वेगवेगळे कामं चालू आहेत. शेतीचे काम, आपण जीवाणू कल्चर तयार केलेले आहे, त्याच्यावर बी आपला प्रयोग करणे चालूच असतात. अजून नवीन नवीन कल्चर आहेत, त्याच्यावरही ट्रायल बेस चालू आहेत. म्हणजे जेणेकरून आपल्याला <clears throat> रासायनिक जे शंभर टक्के करतायत ते डायरेक्ट कमी खर्चात यायला पाहिजे, हा आपला उद्देश आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या वेळेला रोटावेटर करतो त्या वेळेला आपल्याला पन्नास किलो एकरी जाडमीठ फेकून द्यायचे.
त्यानंतर आपली पेरणी झाली. पेरणी झाल्यानंतर वीस ते बावीस दिवसात आपलं पिकं थोडं मोठे होऊन जातात, तेव्हा आपल्याला एकरी पंधरा किलो मीठ फेकून द्यायचे. असं एका पिकाला सुरुवातीला तीन वेळा टाकलं गेलं की त्यानंतर तुम्ही पंधरा पंधरा दिवसात न टाकता एक महिन्यातसुद्धा टाकू शकतायत. हे फेकण्यासाठी पंधरा किलो मीठ आहे. आणि समजा आपण एस कल्चरमधून माध्यमातून देत असाल तर तुम्हाला एक एकरसाठी फक्त दहा किलो द्यायचे. आता हे दहा किलो का द्यायचे त्याचेही महत्त्वाचा भाग सांगतो. कारण आपण ज्या वेळेला फेकून देतो त्यावेळेला सर्व शेताला पडतं, पण ज्या वेळेला आपण ठिबकमधून देतोय तर त्या वेळेला काही ठराविकच जागेवर पडतं. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण एस कल्चरमधून मीठ देतो त्या वेळेला ठिबकमधून जिथं पाणी पडतंय तिथं कधी बघितलं तर तुम्हाला मातीची जी रचना असते ती बदल झालेला दिसतो. तर शेतकरी मित्रांनो, असं योग्य प्रमाण हे जमिनीतून देण्यासाठी आहे. हे राहिलं आपल्या चार सहा महिन्याच्या पिकांसाठी आहे. आणि समजा मोठे पिकं आहेत, या नाही पिकं नाही म्हणता येणार त्यांना, ज झाडं आहेत, आंबा हे जो काही चिंग चिंग चिक्कू, संत्रा या बागेसाठी आपण एका झाडाला पंधरा ते वीस दिवसानंतर एका झाडाला शंभर ते दीडशे ग्रामपर्यंत देऊ शकतोय. कधी दिलेलं नाही आहे तर त्या वेळेला मात्र आपण त्याला एका झाडाला दोनशे ते पाचशे ग्राम पाच वर्षाच्या पुढे झाड असेल त्याला एक दोन वेळा द्यायचे, त्याच्यानंतर दीडशे ग्राम कंपल्सरी द्यायचे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानं काय होतं आहे, बुरशीजन्य आजारी दूर होत आहे त्याच्यामुळे. शेतकरी मित्रांनो, याची फवारणीचा आता राहिला डोस. आता फवारणीमध्ये कोणतंही पीक असो, पंचवीस पंधरा ते वीस दिवसानंतर सुरुवातीलाही मारू शकतोय, पण थोडं रिस्क असतं. कोणत्याही पिकाला एक लिटरसाठी पाच ग्राम आहे, म्हणजे प्रमाण हे महत्त्वाचे आहे सर्वात. एका लिटरला पाच ग्राम, दोनशे लिटरला बरं आता पाच पंप होत आहेत आपले, तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा लिटरचा पंप असेल तर मोजण्याला त्रास होतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे आहे दोनशे लिटर पाणी भरायचे, त्यात एक किलो मीठ टाकून द्यायचे की जेणेकरून आपलं प्रमाण कमी होणार नाही.
आणि लवकर रिझल्टही लवकर दाखवतं आहे. त्या फवारणीनंतर आपल्या <clears throat> जे काही रोगराई असते आणि आपण ज्या नैसर्गिक निविष्ठा म्हणा किंवा रासायनिक निविष्ठा काही कीटकनाशक ते काही असेल ते याचे प्रमाण म्हणजे याचे रिझल्ट लवकर दाखवतं. प्लेन एखादी रासायनिक प्लेन फवारणी करा, त्याचे परिणाम वेगळे बघा आणि एक पंपामध्ये फक्त पंच्याहत्तर ग्राम मीठ टाकून आणि तुमची जी औषधी ते वेगळं टाका, बघा तुम्हाला याच्यातनं त्याच्यात परिणाम दिसणारच आहेत. आणि स्वतः थोड्या क्षेत्रावर अनुभव घ्या, मी म्हणत नाही की सर्व क्षेत्रावर करा, स्वतः आपण अनुभव करा, त्यानंतर निर्णय घ्या. आणि दुसरी गोष्ट, काही गोष्टी अशा असतात पटत नाही, पण ज्या शेतकऱ्यांना हे पटत नव्हतं त्याच मीठ वापरतायत, आनंद वाटतोय. आणि शेतकरी मित्रांनो, हे मीठ हे जो आहे हे काही आपण विक्री कर करत नाही की असं बी नाही की बुवा आपण आपला धंदा वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय, तसंही नाही आहे. फक्त आपण प्रयत्न करतोय की ज्या शेतकऱ्यांचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीचं झालं, जमिनीतून झालं, आता याच्या व्यतिरिक्त कोणाला काही शंका असेल तर फोन करू शकतायत. पण समजा फवारणीचं असेल या जमिनीतून द्यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो मेहरबानी करून याच्यावर फोन करू नका. आणि तुम्हाला शंकाच असेल की हे काम करत नाही किंवा साईड इफेक्ट होईल, याच्यात सोडियम क्लोराईड जास्त प्रमाणात आहे, आपण वापरही करू नका. माझं काही एक जबरदस्ती नाही आहे, पटलं तर घ्या नाही तर सोडून द्या, फायदा तुमचा आहे, माझा काही एक फायदा आहे. आणि समजा फक्त माझा फायदा काय आहे की देवानं मला तुम्हाला जी बुद्धी दिलेली असेल बुवा, मी जे काही ज्ञान दिलेले असेल त्या रूपानं आशीर्वाद भेटेल, हाच माझा फायदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यतिरिक्त प्रश्न असेल तर फोन करावा, नसेल तर वापर करून बघा थोड्या क्षेत्रात आणि मग आपण निर्णय घ्या. धन्यवाद.